नाताळ आणि नववर्ष अशा सलग येणाऱ्या सुट्ट्यांमुळे महाराष्ट्रातील मंदिरामध्ये भाविकांची गर्दी उसळली आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र संतनगरी शेगाव येथील संत गजानन महाराज समाधीला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण देशभरातून भाविकांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून येत असून ही गर्दी आणखी वाढणार असल्याचे मंदिर प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. नाताळ आणि नववर्ष अशा सुट्ट्या आणि लाँग वीकेंडमध्ये धार्मिक स्थळांवर गर्दी वाढण्याची शक्यता आहे. नाताळ आणि सलगच्या सुट्ट्या आणि वर्षाचा शेवट असल्यानं शेगाव येथील संत गजानन महाराज समाधीचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. भाविकांमुळे शेगाव शहरातील सर्व हॉटेल्स, लॉज हाऊसफुल झाले असून दिवसेंदिवस शेगावात भाविकांची मोठी गर्दी वाढत आहे. श्री महालक्ष्मी मंदिर शेगाव, श्री गोमाजी महाराज क्षेत्र नागझरी परिसरातही भाविक भेट देत असल्यानं शेगाव परिसरात मोठी गर्दी बघायला मिळत आहे. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, शेगाव.